नमस्कार. अखेर वाल्मीक कराड यांना बसतोय सर्वात मोठा आणखी एक धक्का. मित्रांनो, सविस्तर स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मकोका लावल्यानंतर वाल्मिक कराडला आणखी एक धक्का बसला आहे. केजमधील वाईन शॉप सुरू करण्यासाठी देण्यात आलेलं ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात आलं आहे. हा वाल्मिक कराडसाठी मोठा धक्का मानला जातोय. केज नगर पंचायतीकडून वाल्मिक कराडला ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलं होतं, ते अखेर रद्द करण्यात आले आहे. खासदार बजरंग सोनवणे यांनी ना हरकत प्रमाणपत्रावर आक्षेप घेतला होता. त्यानंतर अखेर वाल्मिक कराडला देण्यात आलेलं ना हरकत प्रमाणपत्र रद्द करण्यात आल्याचं एका वृत्तवाहिनीने सांगितले आहे. तर एकीकडे बीड कोर्टात सुनावणी सुरू असतानाच केजमधून वाल्मिक कराडसाठी हा आणखी एक मोठा धक्का मानला जात आहे. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा आणि डिजिटल मराठी यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.